झाड जरा झाले का दोन बाहेर.
आज काय कंटेंटच नाही. कुठं जावं आज? कंटेंटच नाही, काय करावं? हां, काय
काय काय म्हणते?
कुठं जावं? तिथं काय तिथं काय कुठं कुठल्या तिथं काय नको. आज काय मूड बी नाही कुठं जायला.
त्या लोकेशनला पहिल्या दिवशी गेलो तिथं, पहिल्या दिवशी गेलो तिथं.
कोणाचा फोटो आहे कसा आहे?
तिथं काय करा
मग ते तिथं जा आपल्या वरची तुम्ही त्या घरापाशी
कशाचा फोटो आहे? का डोळ्याला हात लावतोय, करतोय, बघतोय.
तिथं अगदी घाबरायचं.
काय तिथं काय नाही, काय करायचं? जावा
द्राक्ष बघ
जावा फिरायला.
कुठं काय?
कुठं जावं?
दिल्लीला, मुंबई, पुणा, हैदराबाद.
गाडी बिडी धन टक केली आहे, तर जायच कुठं आता ती कळना. ए कॅमेरामॅन कुठं जावे?
चल रेस लागा
कोण कोणाला ऐकत नाही. कशाला पळवायला? चल की कधी बी चल हायवेला.
हवे लागा असलं कचरवलं.
हे मारून ठेवतो काय कच्च्या रोडनं? हायवेला बघू चल कोणाची पळते कधी बी. सांगोल्यातनं सांगोला जे आपल्या आंधळगावातनं सांगोला जे पहिल्यांदा जायला. डेंजर. आपण आलो इथं ड्रिफ्टिंगला.
हे
चल उतर खाली, मी ड्रिफ्टिंग मारतो तो व्हिडिओ काढ.
गड्या कोणतरी माणसं माणसं कोणतरी फिरत नाही
येऊ दे. कडला
नाही निघाल नाही.
मी मला आम्ही कधी शिकाय.
सध्या ती चालू आहे, प्रॅक्टिस चालू आहे. डोळा वाटत ते.
अरे लय फिरतोय बारक्यान तर स्टँडवर फिरवायला लागलो होतं.
त्याला जाऊ नको व्हिडिओ.
हा मी
हा आता काय म्हणलं,
स्टिंग पिऊन आलाय ना.
स्टिंग पे ना, स्टिंग मध्ये दारू मिक्स असते, शरीराला घातक आहे.
हा, मी बेवडा.
हे काय तर बनवते काय की कडू बनवू नको बाबा, उगाच पाय उगाच बस. व्हिडिओ त्यात ऐकाय जाते काय बोलल्याला.
हम्म.
नाही, काळ काळ दिसत.
परत म्हणताय हे बघा मंडळी, आम्ही इथं शेकत बसलेलो चौकोशी असं असं तसं तसं. हे आमचा मामा पोरगा बघा कसा हागायला बसलेला दिसलाय.
तसं.
चला, परत नवीन व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.